बघूया ब्रेकिंग न्यूज. धाड शहरातील मिलन सायकल स्टोअरला भीषण आग. शॉर्ट सर्किटमुळे दुकान जळून खाक, लाखो रुपयाचे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील धाड शहरात आज संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास धाड शहरात भीषण आग लागून एक मोठा सायकल स्टोअर पूर्णपणे जळून खाक झाले. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असून या आगीत लाखो रुपयाचे साहित्य आणि मालमत्ता उद्ध्वस्त झाले आहे. लोकांच्या आणि पोलीस दलाच्या शर्थीचे प्रयत्न. आगीची माहिती मिळताच स्थानिक पोलीस दल आणि नागरिकांनी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. पाण्याच्या टाक्या, पाईप आणि बादल्याच्या मदतीने लोकांनी धाड धाडसाने आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग इतकी भीषण होती की स्थानिक प्रयत्न अपुरे पडले. शेवटी अग्निशामक दल दाखल झाला आणि आग आटोक्यात आणली. सुमारे एका तासानंतर अग्निशामक दल स्थान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने पा तातडीने पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळवले, पण तोपर्यंत संपूर्ण दुकान जळून खाक झाले होते. एका क्षणात सर्व काही संपून लाखो रुपयाचा नुकसान. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि दुकानदाराला नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी जनतेकडून होत आहे. मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत राहा.